नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाराष्ट्रात सतरा जागा मिळाल्या आणि भाजपला नऊ जागा मिळाल्यानंतर भाजप खडबडून जागी झाली आहे. आता अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांनीही आपले दोन शिलेदार पाठवले, एक तर भूपेंद्र यादव आणि दुसरे अश्विनी वैष्णव. महाराष्ट्रात हे प्रभारी म्हणून काम पाहतील आणि निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच हे दोन मंत्री केंद्राला सातत्यानं रिपोर्ट करत असतील. केंद्रात म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा यांना सुद्धा, कारण ते भाजपचे वर्तमान विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, पण अध्यक्ष बदलले जातील त्यावेळी सुद्धा हे सातत्यानं दोघेही महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीबाबत रिपोर्ट करत राहणार आहे. महाराष्ट्रात अमित शहा आणि मोदींचे हे दोन शिलेदार महाराष्ट्रावर वॉच ठेवणार आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये भाजपला प्रचंड म्हणावं असं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी आणि एकदा लोकसभेचा गड तसा देशव्यापी म्हणायला सरकार स्थापनेसाठी सर केल्यानंतर महाराष्ट्रावर मात्र खप्पामर्जी झालेले अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मात्र आता डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कंबर कसली आहे. या दोन नेत्यांचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांचा राजकीय अनुभव, कामाचा अनुभव, पक्ष संघटनेतला अनुभव मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर महाविकास आघाडीला महायुती कशी टक्कर देणार आहे आणि त्याही पेक्षा महायुतीतला सर्वात मोठा पॉवरफुल पक्ष असलेला भाजप हा महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी कसा मैदानात उतरलाय विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, ते जास्त महत्वाचं आहे. याचं कारण असं की Maharashtra, हरियाणा, झारखंड आणि जम्मू आणि काश्मीर या चार देशातल्या अत्यंत महत्वाच्या ठिकाणी विधानसभा निवडणुका आहे आणि त्यातही Maharashtra, हरियाणा आणि झारखंड इथल्या निवडणुकीवर जागा जास्त असल्यामुळे खूप फोकस हा भाजपनं केलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेमध्ये त्यांना यश मिळालं. हे यश पाहता तिथल्या जागा जास्तीत जास्त आपल्या पदरात कशा पडतील याचा विचार भाजप करत आहे. आपण महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव या दोन नेत्यांनाच का नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पाठवले, याचं कारण असं की या दोघांचाही राजकीय अनुभव, पक्ष संघटनेचा अनुभव खूप मोठा आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी भाजपची दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये जी ताकद दिसली ती ताकद मात्र लोकसभा निवडणुकीत बऱ्याच अंशी कमी झाल्यामुळे भाजपचे धाबे दणाणले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सर्वात मोठा पक्ष राहायचा, एकशे पाच जागा त्यांच्या होत्या आणि या एकशे पाच जागा कायम ठेवून त्यांना त्या वाढवायच्याही आहेत, कारण त्यांना आता फारसा भरोसा अजित पवार आणि एकनाथ शिंदे गटावर राहिलेला नाही. त्यातही केवळ चार जागा अजित पवारांना दिल्या होत्या, त्यातली एकच जागा त्यांनी राखली. एकनाथ शिंदे यांनी मात्र उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध तेरा जागांवर लढत दिली. सात जागांवर शिंदे गटाला यश मिळालं. याचं कारण असं की शिंदे गटानंही खूप मेहनत घेतली. कोकणात तर उद्धव ठाकरे गटाचा धुवा उडाला. मुंबईतल्या मुंबईतली जागा, याशिवाय ठाणे, <clears throat> कल्याण डोंबिवली आणि रायगड आणि रत्नागिरी, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा या जागा जागेवरती फटका बसला उद्धव ठाकरे यांना. पण सिंधुदुर्ग आणि कोकणातली ही जागा अत्यंत महत्वाची होती, रत्नागिरी सिंधुदुर्ग, आणि ती राणेंनी जिंकल्यामुळे तिथे विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना यश मिळेल असं त्यांना वाटतंय. पण या सर्व ठिकाणी उद्धव ठाकरेंना फटका बसलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये शिंदेंनी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लढवली, म्हणजे नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांना यश आलं असलं तरी काही ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि त्या अपेक्षित जागा त्यांना मिळू शकल्या नाही. ही सगळी महायुतीतली ताकद जर आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येतं की महायुतीमध्ये भाजपची दारोमदार ही काही अजित पवार गटावर आणि शिंदे गटावर राहणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त जागा आपल्याकडे खेचून आणणं आणि याशिवाय त्या जिंकून आणणं ही मोठी जबाबदारी भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांवर आहे. या दोन नेत्यांना का बोलावलं गेलंय आणि त्यांना प्रभारी का केलं गेलंय? एकाला प्रभारी तर दुसऱ्याला सहप्रभारी करण्यात आलाय. भूपेंद्र यादव हे अमित शहा यांचे अत्यंत जवळचे आणि गुजरात आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्या राज्यामध्ये अत्यंत चांगली जबाबदारी पार पाडली आहे. अश्विन अश्विनी वैष्णव हे केंद्रातले मंत्री आहेत, मागच्या वेळी मंत्री होते. ते मोदींचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात आणि मोदी जी जबाबदारी देतील ती ती पारही पाडतात. Maharashtra मध्ये ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये विधानसभाच्या विधानसभेची निवडणूक आहे. याआधी हे दोघेही काय करणार आहेत तर पराभवाचं विश्लेषण करतील आणि ज्या ज्या ठिकाणी चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करून, डॅमेज कंट्रोल करून पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जास्तीत जास्त जागा कशा मिळतील यासाठी प्रयत्न करणार आहेत. आता मुद्दा असा आहे की महायुतीमध्ये ज्या दोन पक्षांना सोबत घेतल्यानंतर भाजपला किती फायदा होतो याचं सुद्धा विश्लेषण होणार आहे आणि ते जास्त महत्वाचं आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे प्रायमरी लेव्हलचं जे विश्लेषण भाजपने केलं त्यात काही लोकांचं असं म्हणणं होतं की जर भाजप स्वतंत्ररित्या निवडणूक लढला असता तर त्यांना नऊ पेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या. याचाच अर्थ असा होतो की एकनाथ शिंदे यांनी जो पक्ष फोडून वेगळा गट स्थापन केला, आता तो अधिकृत शिवसेना म्हणून आहे, अजित पवारांवर आरोप झाले तरी सुद्धा त्यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केला, तो मूळच पक्ष ठरला. या दोघांना सोबत घेऊन फार काही फायदा झाला नाही अशा प्रकारचा निष्कर्ष भाजप श्रेष्ठींनी काढलेला आहे. अत्यंत तो प्रायमरी लेवलचं हे विश्लेषण होतं. पण ही समजूत भाजपच्या अनेक नेत्यांची आहे आणि हा मत प्रवाह दिवसेंदिवस भाजपमध्ये भाजप अंतर्गत घट्ट होत चाललाय. अनेक लोकांचं तसंच मत होत चाललेलं आहे. असं जर असेल तर हे दोन लोक सुद्धा स्वतंत्ररित्या भाजपला निवडणूक लढता येते का किंवा जास्तीत जास्त संख्या आमदारांची आपल्याला मिळवता येते का याबाबत जास्त प्रयत्न करणार आहे आणि दोघांचा फोकस सुद्धा तसाच राहणार आहे. आणि ही सगळी परिस्थिती, हे सगळं राजकीय विश्लेषण केलं, डेटा गोळा केल्यानंतर काही तर त्यांनी ऑलरेडी केलंय अशी माहिती आहे, त्यानंतर ते ठरवतील की राज्यामध्ये संघटनात्मक बदल किती महत्वाचे होते. कारण जे निवडणुकीच्या अगोदर प्रभारी नेमले गेलेले ते केवळ महाराष्ट्रात नेमले गेलेले नाही, त्याची घोषणा झाली Maharashtra, हरियाणा, झारखंड आणि जम्मू आणि काश्मीर या चार राज्यामध्ये. तर महाराष्ट्रामध्ये हे दोन प्रभारी नेमल्यानंतर आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर, परिस्थितीचं अवलोकन केल्यानंतर महाराष्ट्रात मोठे राजकीय बदल, संघटनात्मक बदल सुद्धा संभवतात. ते असे आहेत की महाराष्ट्राचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, मुंबईचे अध्यक्ष आहे आशिष शेलार. आशिष शेलार यांच्या कामावर आधीही भाजप श्रेष्ठी आणि खास करून अमित शहा हे समाधानी होते, पण मुंबईतल्या जागा मात्र त्यांना ज्या अपेक्षित होत्या त्या मिळवता आल्या नाही. त्यामुळे स्वाभाविकरित्या भाजपच्या श्रेष्ठींची नाराजी सुद्धा ओढावली. ती तात्कालिक आहे किंवा नाही हे आता आपल्याला समज समजून घेता येत नाही. याचं कारण असं की देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी सरकारमधनं बाहेर पडतो आणि संघटनेवर लक्ष देतो, विधानसभेच्या निवडणुका अत्यंत जवळ आहे, पण संघटनेत तर राहाच, तेही काम करा आणि तुम्ही सरकारमध्ये राहा, असं म्हणून त्यांची मागणी ही काही मान्य करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे बदलले जातील की कायम राहतील याला काही दिवस लागतील. आशिष शेलार मुंबईचे अध्यक्ष राहतील किंवा नाही, कारण त्यांना महानगरपालिकेसाठी सुद्धा ते अध्यक्ष राहणं भाजपसाठी फार आवश्यक आहे, कारण मागच्या महानगरपालिकेच्या मुंबईच्या निवडणुकीमध्ये त्यांनी खूप मोठी नगरसेवकांची संख्या ही जमवली होती, ते निवडून आले होते. त्यामुळे त्यांचा राजकीय प्रभाव भाजपमधला हा वाढला आणि पुढे ते आणखी चांगले मोठे नेते झालेले आहेत.
आता मुद्दा असा आहे की अश्विनी यादव हे बेसिकली कशासाठी ओळखले जातात, तर यादव हे उत्तम संघटन कौशल्य असलेले भाजपमधले नेते आहेत, सरचिटणीस आहेत, मंत्री आहेत, मागे मंत्री होते, आताही आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. आणि केंद्रीय मंत्री राहून सुद्धा संघटनेमधली अत्यंत वेगवेगळी जबाबदारी सातत्यानं पार पाडतायत. जी भाजपची कोर टीम आहे त्यातलं अत्यंत महत्वाचं नाव आहे. पार्टी मॅनेजमेंट करणं, पक्षासाठी धोरण निश्चित करणं ज्या राज्यामध्ये ते जात असतील, आणि इलेक्शन कॅम्पेनिंगचं कोऑर्डिनेशन करणं, स्मूथ कोऑर्डिनेशन आपण ज्याला म्हणतो ते त्यात वाकबगार आहे. आणि निवडणुकीचा प्रचार म्हणजे इलेक्शन कॅम्पेन कसं करावं आणि त्यासाठी पार्टीमधले सगळे रिसोर्सेस कसे कामाला लावावे, त्याला गती कशी द्यावी, मोबिलाइज कसं करावं, यामध्ये ते यादव हे निष्णात आहेत. राजकारणाचा दीर्घ अनुभव तर त्यांना आहेच, पण इलेक्टोरल डायनामिक्स काय असतात, निवडणुकीचे गणित काय असतात, निवडणूक कशामुळे जिंकली जाते, जो अभ्यास पूर्वी काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा होता आणि त्यानुसार निर्णय घेणं हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि त्यासाठी परिस्थितीचं अवलोकन करून त्या राज्यातली एकंदरीत परिस्थिती पाहून धोरण ठरवलं जातं, पॉलिसी ठरवली जाते, जेणेकरून जास्तीत जास्त मतं भाजपच्या आमदारांना, उमेदवारांना मिळू शकेल. आता अश्विनी वैष्णवचं वैशिष्ट्य काय, तसा लो प्रोफाईल माणूस आहे, रेल्वे मंत्री म्हणून चांगलं काम केलं, पण त्यांच्या काळातही अपघात खूप मोठ्या प्रमाणात झाले. तंत्रज्ञान आणि प्रशासनाची सांगड कशी घालावी याबाबत ते निष्णात आहेत. एक तर टेक्नॉलॉजिस्ट आहेत, दीर्घ अनुभव आहे, परदेशात वेगवेगळ्या कंपन्यांच्या कंपन्यांवर मोठ्या पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. टेक्नॉलॉजीला राजकारणात, इलेक्शनमध्ये, पार्टी मॅनेजमेंटमध्ये संघटन वाढवायला कसं वापरलं जातं याचा फायदा म्हणजे भाजपमध्ये तसे आणखी काही लोक आहेत, पण वैष्णव हे त्यासाठी प्रसिद्ध आहे. आपण म्हणतो की एखादी राज्यामध्ये जर यश मिळालं नाही, अपयश आलं किंवा यश मिळालं, याचं विश्लेषण, पृथक्करण, आलेल्या डेटाचं सांख्यिकी पृथक्करण ज्याला आपण म्हणतो त्यात त्यांचा हातखंडा आहे. डाटा अनालिसिस हा अत्यंत महत्वाचा विभाग असतो आणि त्यातून जी मिळवलेली आकडेवारी आणि त्याचं विश्लेषण करून जे काही धोरण नवीन ठरवलं जातं ते अत्यंत महत्वाचं असतं. आपण बघितलं की आपल्या भारतातले बरेचसे इलेक्शन सोशल मीडियामध्ये गाजले, नव्हे ते गाजवले गेले, सोशल मीडियाचा खूप प्रभावी वापर केला गेला आणि त्यासाठी डिजिटल कॅम्पेनिंगचा वापर कसा करावा, नेमका कसा करावा, प्रभावीपणे कसा करावा हे अश्विनी वैष्णव यांना चांगलं माहिती आहे. मॉडर्न कम्युनिकेशनसाठी ज्या टूलचा वापर केला जातो ते टूल कसे वापरावे, एकंदरीत हा डिजिटल कॅम्पेनिंगचाच भाग आहे. पण पक्ष संघटनेसाठी सुद्धा आपण म्हणतो की मीटिंग्स घेणं, देशभरात वेगवेगळ्या म्हणजे त्या पक्षाचे वेगवेगळे नेते पदाधिकारी देशभरात काम करत असतात, पण एकत्रितरित्या त्यांना बांधून ठेवणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना धोरण समजावून सांगणं आणि पक्ष संघटना कशी वाढेल यासाठी कार्यकर्त्यांना कुठला अजेंडा दिला गेला पाहिजे हे एकाच वेळेला सांगणारी जी काही प्रणाली भाजपनं अंमलात आणली त्यात बराचसा वाटा यांचा आहे. मी म्हणालो की मॉडर्न कम्युनिकेशन टूलचा वापर करणं आणि ज्या काही लॉजिस्टिक चॅलेंजेस निर्माण होतात, आव्हान निर्माण होतात निवडणुकीच्या काळात, कॅम्पेनिंगमध्ये, इव्हन पक्षाचा अजेंडा, सरकारचा अजेंडा पक्ष कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राबवायचा असेल तर जे काही लॉजिस्टिक चॅलेंजेस येतात, आव्हान येतात, त्यावर मात अश्विनी वैष्णव खूप चांगल्या पद्धतीनं करतात. आणि पार्टी वर्कर्स आणि कॅम्पेनिंग टीम अत्यंत वेगवेगळे विभाग जरी असले तरी त्याची सांगड घालणं, योग्य समन्वय साधणं आणि कार्यकर्त्यांसाठी एक गोलमॅप तयार करणं यात त्यांना रुची आहे आणि त्यात त्यांचे स्किल अत्यंत वरच्या दर्जाचे आहे. स्ट्रॅटेजिक पॉलि पॉलिटिकल मॅनेजमेंट यासाठी भाजप आता गेल्या काही निवडणुकीमध्ये ओळखली जाते. तंत्रज्ञानाचा कुशल वापर करणं, टेक्निकल ऍडमिनिस्ट्रेशन हे जे काही महत्वाचे ऍस्पेक्ट्स असतात निवडणूक कॅम्पेनमध्ये, पक्ष संघटनेमध्ये, यात ते अत्यंत माहीर आहे. आणि इलेक्शन कॅम्पेन यात काही अंशी जे गुण जुळ जुळतात ते भूपेंद्र यादव आणि वैष्णव, अश्विनी वैष्णव या दोघांचे गुण काही बाबतीत खूप सारखे आहेत, पण दोघेही एका पेजवर येऊन भाजपला वाढवण्याचा प्रयत्न करतील आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ते महाविकास आघाडीला खास करून उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला मात देण्याचा प्रयत्न करतील. आता जर ही दोन माणसं अशा पद्धतीनं काम करत असेल आणि अशा पद्धतीनं काम करून भाजपला वेगवेगळ्या राज्यामध्ये यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीत आणि आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जिथे यश मिळालं त्यात या सर्व गोष्टींचा खूप मोठा वाटा आहे. वर करणी आपण म्हणतो की भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढते, राम मंदिराचा मुद्दा हातात घेतात, हिंदू आणि मुस्लिम यांना विभागण्याचा प्रयत्न करतात आणि मग मतांचं पोलरायझेशन केलं जातं, आरोप प्रत्यारोप होतात. त्या गोष्टी अत्यंत वेगळ्या आहेत, त्या आहेत, त्यातले आरोप प्रत्यारोप वास्तव जनता जाणते आणि त्यानुसार ते मतदान करतात. पण लोकांवर ज्या मुद्द्याचा प्रभाव झाला आणि जर तो भाजपच्या विपरीत असेल तर तो प्रभाव ओसरण्याची ते वाट बघत नाही. त्यासाठी डिजिटल कॅम्पेनिंग, अत्यंत वेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञानावर आधारित असलेलं संवाद कौशल्य आणि वेगवेगळे टूल्स वापरून भाजप जनतेच्या मनावर भाजपच्या विरोधातली जी काही मतं आहेत ती पुसून काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यात अश्विनी वैष्णव हे अत्यंत निष्णात समजले जातात. अर्थात याचा कधी फायदा होतो, कधी फायदा होत नाही. इंडिया शायनिंग नावाचा एक प्रोजेक्ट राबवला गेला होता, अर्थात लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या संमतीनं स्वर्गीय प्रमोद महाजन यांनी. पण इंडिया शायनिंग हे कॅम्पेन अजिबात चाललं नाही, सरकार गेलं. दोन हजार चार ला ही पूर्णपणे आयडिया ही कोलमडून पडली होती, अपयश आलं होतं आणि ते मान्यही करण्यात आलं. त्यामुळे एवढ्या सगळ्या तंत्रज्ञानाचा आणि सगळ्या गोष्टीचा वापर करून सुद्धा कधी यश हाती लागेलच असं सांगता येत नाही, म्हणून ते करायचंच नाही असं नव्हे. भाजप ते करतं, भाजपचे पदाधिकारी आणि सगळे सोशल मीडियाचा प्रभावी वापर करतात. याचं कारण की भाजपमध्ये अशा पद्धतीचं धोरण ठरवलं जातं. आता आपण महाविकास आघाडी, इंडिया ब्लॉक याला कसा लढा देईल तेही पाहूया. यासाठी आपण हे जाणून घेतलं पाहिजे की दोन हजार नऊ मध्ये सोशल मीडियाचा जो प्रभावी वापर भाजपनं केला तसाच आणि तसलाच प्रकार वापर हा काँग्रेसनं सुद्धा केला. वेगवेगळ्या एजन्सी सुद्धा नेमल्या गेल्या. आदित्य ठाकरेंच्या ब्रँडिंगसाठी प्रशांत किशोर यांचा उपयोग करून घेतला गेला. राहुल गांधींच्या भारत जोडोचं कॅम्पेनिंग हे टी म्हणजे त्याचा प्रचार प्रसार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या सोशल माध्यमांचा, डिजिटल चॅनलचा, युट्यूब चॅनलचा वापर हा प्रभावीपणे करून घेतला गेला होता. त्यामुळे असं वाटत होतं की सोशल मीडिया जितक्या प्रभावी भाजप वापरू शकते तेवढ्याच प्रभावीरित्या राहुल गांधींनी वापरलाही आहे आणि आताही ते वापरतायत असे अनेक नेते आहेत. त्यामुळे आताच्या घडीला कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होऊन जाते की समसमान पातळीवरती वेगवेगळे पक्ष विरोधी आणि सत्ताधारी आपल्याला पाहायला मिळतात. पण भाजपची स्ट्रॅटेजी, भाजपचं धोरण जे ते तंत्रज्ञानाचा वापर करून अंमलात आणतात, अंमलबजावणी करतात, त्या तुलनेमध्ये मात्र बाकीचे पक्ष देशातले आणि खास करून महाराष्ट्रातले तितकेसे मजबूत नाही. कमजोर आहे असं मी म्हणणार नाही, क्षीण आहे असं म्हणणार नाही, पण ते तितकेसे मजबूत नाही. आणि त्या तुलनेमध्ये जर आपण कम्पॅरेटिव्ह स्टडी केला या सगळ्या पक्षांचा, सत्ताधारी आणि भाजप आणि विरोधी पक्षाचा, तर त्यांची बरोबरी काही आपल्याला करता येत नाही आणि म्हणून ते अनेकदा पुढे जातात. त्याची कारणही असतात की अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने, स्ट्रॅटेजिक पद्धतीने ते काम करतात, पक्ष संघटना वाढवतात आणि निवडणूक सुद्धा लढतात. आणि या निवडणुकीमधले, इलेक्शन कॅम्पेन मधले हे घटक अत्यंत महत्वाचे आणि त्या दृष्टिकोनातून भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे सोबत इथे राहणार, पूर्णपणे स्ट्रॅटेजी तयार करणार. अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते आहेत, पण त्यांना टक्कर सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांची मैदानात आहे. आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष, शरद पवार यांचा पक्ष हे सुद्धा यातले अनेक लोक एजन्सीचा वापर करत असतात, प्रभावीपणे इलेक्शन कॅम्पेनिंग करत असतात. त्यामुळे विधानसभेसाठी भाजपला आपले दोन शिलेदार जरी इथे मोदी आणि शहांचे पाठवले असले तरी सुद्धा त्यांना महाविकास आघाडीला टक्कर देताना खूप कसरत करावी लागणार आहे.
त्यांना कंबर कसून कामाला लागावं लागणार आहे. इतका हा विधानसभेचा गड त्यांना सहजासहजी सर करता येणार नाही. आणि आजच्या घडीला महाराष्ट्रातली जी काही राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, मराठा आरक्षणाचा मुद्दा आपल्याला दिसतो, तो तितकासा वाटतो तितका भाजपला सोपा नाही, याची जाणीव भाजपला आहे, म्हणून त्यांनी दोन शिलेदार पाठवले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये कळवा आणि जर आपण Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.